एक मराठा
बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. एक मराठा, एक मराठा, हर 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 हर.
लाख मराठा, लाख मराठा. अखिल भारतीय मराठा महासंघाचा राज्यस्तरीय मेळावा कोल्हापूरमध्ये होत आहे. या मेळाव्याला आम्ही गडहिंग्लज तालुक्यातून हजारो संख्येने लोक जात आहोत आणि हा मेळावा ऐतिहासिक मेळावा आम्ही करणार आहोत. या मेळाव्याला सर्व मराठा हिंदू बांधवांनी उपस्थित राहावे ही विनंती. एक मराठा, एक मराठा.
या मेळाव्यासाठी प्रमुख उपस्थिती कोणाची आहे? त्याचबरोबर हा मेळावा कुठे संपन्न होत आहे?
हा मेळावा कोल्हापूर येथे रंकाळ्याजवळ दत्त मंगल कार्यालयामध्ये मेळावा आयोजित केलेला आहे. या मेळाव्याला राष्ट्रीय अध्यक्ष राजेंद्र कोंढरे साहेब, राष्ट्रीय उपाध्यक्ष आमचे लाडके नाना वसंतराव मुळीक कोल्हापूर हे मार्गदर्शन करणार आहेत. या मेळाव्याला राज्यातून आज या अधिवेशनाला बहुसंख्य लोक येणार आहेत. तुम्ही बी या, आम्ही जात आहे. या या लागतंय एक मराठा.
या मेळाव्याची पूर्वतयारी कशी करण्यात आलेली आहे? गडहिंग्लजमध्ये काही याविषयी मेळावा घेण्यात आला होता?
या गेल्या आठवड्यातच या मेळावा नियोजनासाठी गडहिंग्लज, आजरा, चंदगड येथून सगळे मराठा बांधव प्रतिनिधी आले होते. त्या दिवशी नियोजन झालेलं आहे. त्यामुळे गडहिंग्लज चंदगड भागातून आपल्या पश्चिम भागातून भरपूर लोक जमलेले आहेत. आम्ही तिकडे जात आहोत, तुम्ही बी या आणि या लागतंय एक मराठा.
ह्या मेळाव्याचा उद्देश काय? राज्यस्तरीय जो मेळावा कोल्हापूर येथे संपन्न होते, ह्या मेळाव्याचा हेतू काय नेमका?
या मेळाव्याचा हेतू म्हणजे मराठा बांधवांचा जो अन्याय झाला आहे गरीब लोकांच्यावर, मराठ्यांच्या, आणि जरांगे पाटलांनी जे आंदोलन केले आणि जे हे केले काय आपलं आरक्षणाबद्दल आमरण उपोषण केलं, ते सार्थ सार्थ झालेलं आहे. इथून पुढे जे आमच्या किरकोळ मागण्या राहिल्या आहेत त्या सार्थ होण्यासाठी आम्ही या मेळाव्यातून माध्यमातून नियोजन केलेलं आहे.
पद्धतीनं शासनाने हैदराबाद गॅजेट मंजूर केलेलं आहे, कोल्हापूर गॅजेटची मागणी चालू आहे, काय सांगाल?
हे बघा, हैदराबाद गॅजेटमध्ये कित्येक नोंदी सापडल्या आहेत की मराठा ही कुणबीच आहेत म्हणून. त्याचप्रमाणे आज अधिवेशनामध्ये काही ठराव होणार आहे. त्या ठरावामध्ये प्रामुख्यानं आम्ही ठरावाची मागणी करणार आहे की कोल्हापूर गॅजेट आणि सातारा गॅजेटसुद्धा लागू करावे, त्या पद्धतीनं आपल्याला कुणबी दाखले मिळावेत, ही आमची प्रामुख्यानं मागणी असणार आहे. आणि मराठा भवन असेल गडहिंग्लजमध्ये किंवा मराठ्यांच्या आणि काही मागण्या असतील, या सगळ्या मागण्या मांडायसाठी आम्ही गडहिंग्लजतून तालुका अध्यक्ष माननीय आप्पादा शिवणे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही कोल्हापूरला निघालो आहोत.
त्याच पद्धतीनं सागरदा, हे जे लक्ष्मण हाके नावाचे जे आंदोलक आहेत, सातत्याने मराठा समाजावरती टीका करत आहेत, काय सांगाल?
हे बघा, आजपर्यंत तुम्ही बघितलं तर पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराजांनी 18 पगड जाती 12 बलुतेदार समाजाला घेऊन हे स्वराज्य निर्माण केलं आणि आम्हीच तसं वागतोय. आम्ही कुठलीही कधी कुठल्या जातीला कुठल्या धर्माला अंतर देत नाही. आमचे लहान भाऊ म्हणूनच सामावून घेतोय.
हाके बोले कोण तर असतील, त्यांचे बोलवते धनी कोण तर असतील, TRP वाढवण्यासाठी किंवा स्वतःची पब्लिसिटी स्टंट करण्यासाठी ते बोलत असेल. आम्ही आजपर्यंत कुठल्याही समाजावरती, कुठल्याही जातीवरती आम्ही भाष्य केलेलं नाही. आमचा हक्क आम्हाला पाहिजे ही मागणी आमची ठाम आहे. जरांगे पाटील.
आपण पाहिलेलं आहे की गडहिंग्लजमधून मोठ्या संख्येने मराठा बांधव हे कोल्हापूरच्या दिशेने आज रवाना होत आहेत. कोल्हापूरमध्ये ऐतिहासिक असा राज्यस्तरीय मेळावा होत आहे. या मेळाव्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून नागरिक येत आहेत. पण मराठवाड्यात जी नैसर्गिक आपत्ती कोसळलेली आहे, ह्या आपत्तीप्रती हे मराठा बांधव आज संवेदनासुद्धा प्रकट करणार आहेत. ते बांधव जे येणार होते ते आज येऊ शकत नाहीत अशी खंत येथील मराठा बांधवांनी व्यक्त केली. आज हा मेळावा जो होणार आहे, ह्या मेळाव्यातून मराठा समाजाला एक दिशा मिळणार आहे. एक राज्यस्तरीय, राष्ट्रीय स्तरावरचे नेते त्यांना मार्गदर्शन करणार आहेत. त्यामुळे या मराठा मेळाव्याकडे आज संपूर्ण जिल्ह्याचं, महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलेलं आहे. सत्यवार्ता न्यूजसाठी धनंजय शेटके, गडहिंग्लज.
एक मराठा, एक मराठा.